श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज गुरु प्रतीपदा. गुरु प्रतीपदा म्हणजे नृसिंह सरस्वती हा दत्तात्रेयांचा दुसरा अवतार आणि श्री वल्लभांचा उत्तराधिकारी असा आहे. मा कृष्ण प्रतिपदेला त्यांचे अवतार कार्य पूर्ण केले, म्हणूनच या तिथीला गुरु प्रतीपदा असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य नक्की दाखवावा व त्यासोबत सेवा देखील करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यात गुरुचरित्राचे कुठले अध्याय वाचावे हे मी सांगणार आहे व नैवेद्य काय दाखवावा हे जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आहे गुरु प्रतीपदा. गुरु प्रतीपदा या दिवशी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये देखील हा उत्साह साजरा केला जातो. यामुळे तुमच्या जवळपास कुठे केंद्र किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तेथे जाऊन नक्कीच दर्शन घ्या. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून अवतार पूर्ण केला. तुम्हाला माहीत आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या गाणगापूर येथे या दिवशी यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. नृसिंह स्वामी महाराज यांनी याच दिवशी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून आपला अवतार कार्य पूर्ण केले. सुर नृसिंह सरस्वती महाराज यांनी कर्दळी वनात जाऊन गुप्त झाले. जेव्हा ते गुप्त झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका ह्या गाणगापूर येथील भक्तांसाठी ठेवल्या आहेत. खरं तर नृसिंह स्वामी महाराज यांना गाणगापूर येथे गुप्त व्हायचं होतं, परंतु भक्तांचे प्रेम, त्यांची आपुलकी पाहून त्यांना तिथे ते जमले नाही आणि ते कर्दळी वनात जाऊन गुप्त झाले. हे गुरुचरित्र ग्रंथात वाचले की समजतेच. तर आज कोणती सेवा करायची आहे ते मी सांगणार आहे. आपल्या घरातील स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेलच. जरी नृसिंह स्वामी महाराजांचा फोटो नसला तरी आपण स्वामी महाराजांचे भक्त आहोत म्हटल्यावर त्यांचा फोटो नक्कीच असणार आहे. त्यामुळे आपल्या सकाळी आरती करायची, सकाळी आठची करा किंवा साडेदहाची करा किंवा संध्याकाळची साडेसहाची करा, पण आरती नक्की करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर दत्त महाराजांची आरती करावी, स्वामींची आरती करावी व नृसिंह स्वामी महाराजांची आरती देखील नक्कीच करावी.
त्याचबरोबर गुरुचरित्र ग्रंथातले दोन अध्याय वाचायचे आहे. त्यातला एकावन्न एकावन्नावा व बावन्नावा अध्याय नक्कीच वाचायचा आहे. दिवसभरात कधीही वाचायचा आहे. मोठ्या आवाजाने वाचायचा आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान वाचन करायचे नाही. ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्यांनी कोणाकडून तरी वाचून घ्यावा व त्यांनी तो ऐकला तरी चालणार आहे. नंतर सुतक असेल तर देखील वाचू नये, परंतु दुसऱ्यांकडून वाचन करून नक्कीच घ्यावे. हा दिवसभरात चार वाजेपर्यंत कधीही वाचायचा आहे. यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. त्यात गुरुचरित्र ग्रंथातले दत्त महाराजांच्या आवडीची भाजी घेवड्याची भाजी, या भाजीत कांदा लसूण वापरायचा नाही. वरण भात चपाती आणि घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर बेसनाचा एक तरी लाडू नक्कीच दाखवावा. तो का ठेवायचा? नृसिंह सरस्वती महाराज हे जेव्हा शैल्यगमनास निघाले, ते कर्दळी वनात गुप्त झाले, तेव्हा त्यांचे जे शिष्य होते, त्यांची जे सेवा करणारे लोक होते, त्यांनी नृसिंह स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू दिले होते. ते लाडू घेऊन ते शैल्यगमनास गेले होते. तो लाडू कसा दाखवायचा ते मी सांगते. जेव्हा आपण महाराजांना नैवेद्य दाखवल्यावर दहा ते पंधरा मिनिटांनी आरती झाली की तो खाऊन घेतो. पण हे जे तुम्ही लाडू ठेवणार आहात, एक ठेवा, दोन ठेवा, जेवढे ठेवणार आहात ते रात्रभर तिथे झाकून ठेवायचे आहे. न देवघरात झाकण असलेल्या डब्यात ठेवले तरी चालणार आहे व ते दुसऱ्या दिवशी हा लाडू सगळ्यांनी खायचा आहे. त्याचबरोबर हे दोन अध्याय नक्कीच वाचायचे आहे. दिलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.